पैठण नगर परिषद निवडणुकीसाठी आतापर्यंत प्रभाग रचना जाहीर झाली नाहीये. आरक्षण सोडत अजून गुलदस्त्यात आहे. असं असताना पैठण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी महायुती तसेच महाविकास आघाडीतील मातब्बर नेते आतापासूनच तयारीला लागलेत.
सध्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वच पक्षातील मिळून 8 ते 10 इच्छुकांची नावं पुढे आली आहेत. नगराध्यक्ष तथा नगरसेवक पदाच्या आरक्षणाची सोडत आतापर्यंत झाली नसल्यानं इच्छुक उमेदवार सध्या तरी अडचणीत सापडलेत. आरक्षण काय सुटतं याकडे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांचं लक्ष लागलंय. मागील निवडणुकीत शहरवासियांनी भाजपला कौल दिला होता. नगराध्यक्ष म्हणून भाजपचे सूरज लोळगे यांनी 5 वर्ष पैठण नगरपालिकेचे काम पाहिले. गेले 3 वर्षांपासून पैठण नगरपालिकेचे कारभार प्रशासनाकडे आहेत. आता नोव्हेंबरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार असल्यानं सर्वच पक्षाचे पदाधिकारी, नेते मंडळी आतापासूनच तयारीला लागले आहेत. पालिका ताब्यात घेण्यासाठी शिंदे सेनेचे आमदार विलास भुमरे, ठाकरे सेनेचे दत्ता गोर्डे, काँग्रेसचे महाराष्ट्र कमिटीचे राज्य उपाध्यक्ष तथा माजी मंत्री अनिल पटेल, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार संजय वाघचौरे आदींनी आतापासूनच कंबर कसली आहे. आगामी काळात युती आणि आघाडी झाल्यास महाविकास आघाडीविरुद्ध महायुती अशी लढत होईल असा अंदाज राजकीय वर्तुळातून व्यक्त केला जातोय. आज रोजी शिंदे सेनेकडून शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक तुषार पाटील, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, माजी नगरसेवक भूषण कावसनकर, किशोर तावरे आदी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. या पक्षामध्ये इच्छुकांची संख्या अधिक असल्यानं उमेदवारी देताना विलास बापू भुमरे यांना काटेवरची कसरत करावी लागणार आहे. दुसरीकडे ठाकरे शिवसेनेचे नेते तथा माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे, माजी नगराध्यक्षा राखी परदेशी ह्या इच्छुक आहेत. भाजपकडून पुन्हा माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे दुसऱ्यांदा निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत आहेत. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितू परदेशी हे मैदानात उतरण्याची शक्यता असून गेली 3 वर्षांपासून तयारी करत आहेत. काँग्रेसकडून माजी मंत्री अनिल पटेल यांचे पुत्र निमेश पटेल, माजी शहरप्रमुख तथा माजी सभापती हसनुद्दीन कटियाने या दोघांचेही नाव चर्चेत आहेत. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, MIM, Vanchit Bahujan Aghadi यांच्याकडून एकही नाव आतापर्यंत पुढे आलेलं नाहीये. आतापासूनच नगराध्यक्ष पदासाठी सर्वच इच्छुक असलेल्या भावी उमेदवारांची मतदानाच्या भेटीगाठींवर भर दिला जातोय. वाढदिवस, अंत्यविधी, दहावं, लग्न अशा सर्व कार्यक्रमाला भावी उमेदवार हजेरी लावून मैं ही तुम्हारा हमदर्द हूँ असं मतदारांना भासवताना दिसून येत आहेत. Gautam Bankar, MCN news, Paithan.